ओल्या नारळाची बर्फी कशी मस्त अशी बहारदार तयार झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. वड्या पण सुंदर अशा पडलेल्या आहेत. तर आपण घरच्या घरी एकदम कमी वेळात ही रेसिपी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण एक कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तुपाचा घालायचा आहे. 1 चमचा तूप आपण इथं घालून घ्यायचा आहे आणि नारळ आपण खवून घेतला होता, वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. तर मी 2 वाट्या खवलेला नारळ घेतलेला आहे. तो छान असा आपल्याला तुपावर मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. कलर कुठेही आपल्याला चेंज करायचा नाही. अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला फक्त नारळ परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा नारळाचा कलर चेंज झालेला नाही. तर मी साखर घातलेली आहे. 2 वाट्याला मी 1 वाटी गच्च भरून साखर घातलेली आहे. अर्धी वाटी दूध घातलेलं आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही अजून साखर इथं वाढवू शकता. तर आपण छान असा हे एकत्र करून घ्यायचा आहे. फुल गॅसवर आपल्याला हे 5 मिनिटं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ह्या ठिकाणी आपल्याला मोठीच ठेवायची आहे. 5 मिनिटांनंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो गॅसवर आपल्याला पुन्हा इथं 5 ते 7 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला इथं वेलची पूड टाकायची आहे. आपलं आता मिश्रण तयार झालेलं आहे. ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या किंवा वाटीच्या सहाय्याने त्याला तूप लावून ते मिश्रण एकत्र पसरवून घ्यायचं आहे. वरून आपल्याला काजू बदामाचे काप ॲड करायचे आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतील ते कट करा आणि अगदी 1 ते 1.5 तासानंतर ना आपल्याला कटरनं ते कट करून घ्यायचं आहे. मी पिझ्झा कटरच्या सहाय्याने त्याचे पीस करत आहे. लगेच कट करू नका, 1 ते 1.5 तासानंतर न करा. नंतर मग थोडा वेळ सुकू द्या, मग नंतर तुमच्या बर्फी छान निघेल. आता मी कट झाल्यानंतरनं 2 ते 3 तासानंतरनंच हे तुकडे काढले होते. तर खूप छान अशी बर्फी निघाली होती. तुम्ही पाहू शकता सुंदर असे पीस वेगवेगळे झालेले होते आणि छान पण दिसत आहेत. एकदम मऊसूद बर्फी कोणीही खाऊ शकेल.